Hi guys, welcome back to my channel. So आज आम्ही जात आहे आहे नॅशनलपार्कमध्ये because हळदी कुंकू आहे आमच्या चाळीतल्या बायकांचा अँड आमच्या इकडे जे स्नेह संमेलन असतं प्रत्येक सव्वीस जानेवारीला.
स्नेहसंमेलन.
सो आम्ही जातोय आता सगळे. नॅशनल पार्कमध्येच ठेवलं आहे या टायमाला. सो ही पब्लिक.
तेव्हा आमच्या गावची सगळी माणसं तिकडे गोळा होतात.
हां, तेव्हा आमच्या गावची सगळी माणसं तिकडे गोळा होतात. अर्धी माहिती मला माझा दादा देतोय. सो लेट झालाय आता, जेवायच्या टायमाला जाऊ आम्ही डायरेक्ट. हिच्यामुळे लेट झाला, हिच्यामुळे चाललोय आम्ही आता. सो तुम्हाला पण दाखवते आज सव्वीस जानेवारीला आम्ही काय काय करतोय. सो कंटिन्यू राहा. काहीतरी नॅशनलपार्क.
ये ये.
आज नॅशनलपार्क नॅशनलपार्क वाटत नाही, आज भरगच्च नॅशनलपार्क. तर गाईज, इथे आमची गावकी भावकी प्लस चाळीतले एरियातले सगळे मंडळी जमलेली आहे. आता थोड्याच टायमाने प्रोग्राम चालू होईल. महिलांचा वेगळा आणि माणसांचा सगळ्यांचा वेगळा प्रोग्राम आहे. सो असते असते येतात म्हणून थोडा अजून वेट करतायत सगळी लोक. तर मग बघूया कसा प्रोग्राम होतोय. आणि नॅशनल पार्कमध्ये आज फ्री एंट्री आहे, सो मजाच आहे. सो आता हळदी कुंकूचा कार्यक्रम चालू होणार आहे. सो इथे पहिला पूजा करतायत. पब्लिक पूर्ण मंडळी आली आमच्या गावची, गावची, चाळीची, एरियाची. सेल्फी. कोण होता?
त्या नियमानुसार जसे जसे आपण विषय लिहिलेले आहेत ते हाताळायचे आहेत आणि प्रत्येक विषयाला चांगलं असं सहकार्य करून निर्णय घ्यायचा आहे.
सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवसाला आपल्या एक रायगड टाइम्स म्हणून अ, वृत्तपत्र प्रसिद्ध झालं आणि त्या वृत्तपत्रामध्ये चंद्रकांत शिंदे, विजय पोटे यांच्या सहकार्याने एक लेख दिला होता. गेले चव्वेचाळीस वर्षामध्ये आपल्या मंडळाने गावासाठी, इतर पंचक्रोशीमध्ये आणि मुंबईसाठी जे जे काही केलं त्याचं कथन त्याच्यामध्ये केलेलं आहे, लिहिलेलं आहे. प्रत्येकाला ती एक प्रत दिली जाईल, प्रत्येकाने ती वाचायची आणि एक आठवण म्हणून जपून ठेवायची आहे. कारण चव्वेचाळीस वर्षाचा मंडळाचा जो कार्यभार प्रत्येकाने सांभाळला त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे. चंद्रकांत शिंदेला मी विनंती करतो ती प्रत प्रत्येकाला द्यावी.
हम्म.
आणि ते कोण? अरे ते बिल
मी हे घेते. तू काय बंद चटर पटर टाइमपास.
काय खाते?
मक्या मक्याची भेळ. गर्दी बघा आज नॅशनलपार्क.
तर गाईज, आता आपल्याला बाहेर गावची माणसं दिसलेली आहेत. Hi uncle, hi. Say cheese. Hello, say cheese. हा, hi, say hi. My YouTube channel. What is your name? What is your name? Sergey, okay.
तर गाईज, इथे हळदी कुंकू चालू आहे महिला मंडळांचा. अँड म्हणजे असं प्रत्येक सव्वीस जानेवारीला हळदी कुंकू असतं आमच्या गावकीतलं आणि चाळीतलं. तर सगळे असं कुठेतरी प्रत्येक वेळी वेगवेगळी जागा असते. सो ह्या टायमाला आम्ही नॅशनलपार्कमध्ये आलो आहे आणि इथे गावकीबद्दल बोलतायत, तिकडे बायकांचं हळदी कुंकू चालू आहे. आणि मग असे ज्यांना ज्यांना टाईम भेटतो, ज्यांना ज्यांना यायला जमतं ते ते तेवढी तेवढी मंडळी येते, गावातली असो किंवा आमच्या इकडच्या चाळीतली असो. सो एक दिवस असतो जो सगळेजणं भेटतात. सो असे प्रोग्राम वगैरे सगळं ठेवलेलं असतं. पण सव्वीस जानेवारी
त्या बिझी आहेत बॅगा घेण्यामध्ये. थांब जरा.
फोटो नाही काढत आहे. प्लीज बॅग पाहिजे.
कोणाला बॅग पाहिजे?
आम्हाला बॅगा पाहिजे. आम्हाला गोव्याला जायला बॅग पाहिजे. हा कॅप्चर कर, दाखव इकडे. आम्हाला गोव्याला जायला बॅग पाहिजे.
बॅग पाहिजे, आम्हाला कोण बॅगच देत नाही.
ती बघा, देत नाही आम्हाला. हा
बाबू हाय बोल. इंट्रोडक्शन द्या.
आज सव्वीस जानेवारी निमित्ताने आमचा हळदी कुंकू आहे. आम्ही बॅगा वाहन म्हणून बॅगा दिल्यात.
तुम्ही काय बोलाल?
तसेच आम्ही ह्यांना सहकार्य करतोय त्या कामासाठी.
तर तुम्ही काय देता तिथे हळदी कुंकूला?
हा?
हळदी कुंकूला काय देता बॅग?
आम्ही यावेळेस आमच्या मंडळाने, महिला मंडळाने आम्ही बॅगा चॉईस केलेल्या आहेत.
Okay okay.
सगळ्यांनी यावं, सगळ्यांच्या नम्र विनंती आहे आमची. जसे इथे दरवर्षीप्रमाणे जमतात तसे पुढच्या वर्षी असेच प्रत्येकाने यावं, प्रत्येक वर्षी सगळ्यांनी यावं.
हळदी कुंकू चालू आहे बायकांचं. अँड आम्हाला आता जरा बसून बसून दमलो आम्ही, खाली चाललोय. जेवण चालू केलं की आम्ही जाऊ. भूक पण लागले. भेळ वगैरे तर खाल्ली आम्ही, पण आता जरा प्राणी बघायला जातो, माकडं नॅशनलपार्क मधली. तुम्हाला पण दाखवू. चला गाईज, खतरो के खिलाडी चाललंय आमचं. ए थांब, असती चाल. हे बघा, गिरे तो सीधा गए. बाबा बंद करू दे, बंद करू. गाईज हरिण आहे, मोर आहे, मोर बसलाय, मोर नाही दिसणार.
आम्ही एकदा आलेलो ना तेव्हा ना मस्त असं फुललेलं होतं.
Hi, 你好。
What is your name? What is your name?
Sorry? Jason.
कैसा?
Yeah, yeah, yeah. Can call me Jason.
Hi, say hi.
Hi, Eileen.
What is your name?
Eileen from China.
Your
Hi, my name is April. Hello.
your in China.
In China, from Shanghai.
Your name?
April from Shanghai. Hello.
त्यांना दोन मिनिटं बोलते आहे की नाही?
सगळ्या कार्यक्रम असतो तिथे.
दोन मिनिटं बोलते की
की आपल्या मंडळाचा जो काही कार्यालय आहे तो प्रकाशदादा सुर्वे यांच्या आशीर्वादाने, सन्माननीय आपले म्हामणकर साहेब, कौस्तुभ म्हामणकर साहेब यांच्या योगदानाने आणि आपले प्रकाशदादा सुर्वे यांच्या सहयोगाने तो आपला कार्यालय झालेला आहे. कित्येक वर्षाचा तो कार्यालय यापुढे देखील झाला नसता, आपल्या वर्गणीत आपण ते करू शकलो नसतो, परंतु त्यांच्या आशीर्वादाने तो कार्यालय आपला थाटामाटात आपला झालेला आहे. आणि आपण प्रत्येक वेळी ती सभा तिथे आपण आयोजित केली आहे. कदाचित ह्या सभेसाठी देखील आपल्याला प्रत्येक ठिकाणी भटकावं लागायचं, परंतु आपला हक्काचा व्यासपीठ आपल्या तिथं आवर्जून आपल्याला मिळवून दिलेला आहे. सन्माननीय राजदादा यांचा सन्मान शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान सन्माननीय अध्यक्ष विजय अहिरे यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.
अरे बसून घ्या, बाकीच्यांनी दिसणार नाही.
बसायचं काय? नाही नाही, बसून बसायचं.
बसून ते सगळे एकत्र दिसतात मग.
हा, बसून घ्या.
ना? बसून घ्यायला पाहिजे.
आम्ही बसून घ्या मग.
आहे, बाकीच्यांनी बसून घ्या.
बसून घ्या, बसून घ्या.
मी एकटाच बसतो.
बसून बसूनच घ्या.
बसून घ्या, बसून घ्या.
बसून.
आपलं काम करा.
ना एक नागरिक, एक मतदार आणि आमदार याच्या पलीकडचं आपलं नातं आहे, आपलं घरचं नातं आहे आणि त्या नात्याच्या वतीने आपण जी जी कामं सुचवलेली आहात ती आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. आज
आता जेवायला बसलोय, या जेवायला. गाईज, आलो आम्ही घरी अँड झाले झालं फंक्शन सगळं. सो कसा वाटला तुम्हाला व्लॉग नक्की मला कमेंटमध्ये सांगा. छोटासाच झाला आहे पण असं सगळं काही दाखवलं आहे त्याच्यामध्ये की सव्वीस जानेवारीला आम्ही काय काय करतो ते. सो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये लवकरच.